शेतकऱ्यांसाठी 10 सप्टेंबरच्या ठळक बातम्या. अतिवृष्टी नुकसानीचे पंचनामे 39%वर, तर मराठवाड्यामध्ये 22,48,445 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. आवक नसल्याने लसूण गेला 400 पार. सुमारे वर्षभरापूर्वी 400 ते 500 रुपये किलोवर जाऊन सर्वसामान्यांना घाम फोडणाऱ्या लसणाने आता पुन्हा एकदा दरवाढीची मोठी झेप घेतली आहे. तर दिवाळीपर्यंत दर स्थिर राहतील. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याचे सुमारे 662 कोटी रुपयांची रक्कम अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही. शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे विशिष्ट ओळखपत्र देण्यासाठी नोंदणी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. गुलाबी बोंड अळीने कोट्यवधींची हानी, देशभरात 100 लाख गाठींच्या उत्पादनास फटका. गुलाबी बोंड अळीची अटकाव होत नसल्याची स्थिती यंदाही कापूस उत्पादक राज्यात होत आहे. या समस्येमुळे किमान 100 लाख गाठींचे नुकसान झाले आहे. खानदेशात केळी दर टिकून, आवकही स्थिर, दर क्विंटल 2000 ते 2800 रुपये. आर्द्रतायुक्त ढगाळ वातावरणाने केला सोयाबीन कापसाचा घात. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.